पाकिस्तान जला दो, अरे जला दो, जला दो।
अहिल्यानगर शहरात चौदा पाकिस्तानी वास्तव्यास आहेत. ते बेकायदेशीररित्या शहरात वास्तव्य करत आहेत. त्या चौदा पाकड्यांना आमच्या शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांच्या ताब्यात द्या, अशी जाहीर मागणी जिल्हा प्रशासनाकडे सोशल मीडियातून शहर प्रमुख किरण काळे यांनी केली आहे. आम्ही पाहून घेऊ त्या पाकड्यांचं काय करायचं ते, असा इशारा त्यांनी दिलाय. तशी पोस्ट काळे यांच्या सोशल मीडिया हँडल्सवरून व्हायरल होत आहे. निष्पाप अठ्ठावीस हिंदूंची हत्या केल्यानंतरही इथे पोसून राज्य सरकार त्यांना बिर्याणी खाऊ घालतंय काय, असा संतप्त सवाल काळे यांनी केलाय. काळे यांनी म्हटले आहे की अहिल्यानगर शहरात पाकड्यांच्या चौदा अवलादी आहेतच, पण सबंध महाराष्ट्रात या पिलावळींची अठ्ठेचाळीस शहरातील संख्या पाच हजार तेवीस एवढी प्रचंड आहे. मुख्यमंत्र्यांच्या एकट्या नागपुरात दोन हजार चारशे अठ्ठावन्न पाकडे आहेत. उपमुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात अकराशे सहा आहेत. गंभीर बाब म्हणजे यापैकी केवळ एक्कावन्न जणांकडेच वैध दस्तऐवज आहेत. एकशे सात बेपत्ता आहेत. ते कोणत्या बेळात जाऊन लपले आहेत हे सरकारला देखील माहीत नाही. हे मी नाही तर राज्याचे गृह राज्यमंत्री महाराष्ट्र सरकारच्या वतीने अधिकृतपणे निर्लज्जपणे सांगत आहेत. यावर काळे यांनी शिवसेनेच्या वतीनं तीव्र संताप व्यक्त केलाय. काळे पुढे म्हणाले, हिंदुस्थानच्या भूमीवर पाय ठेवत धर्म विचारून हिंदूंची हत्या करणारे पाकिस्तानी अतिरेकी सुमारे तीनशे किलोमीटरची घुसखोरी करून परत जिवंत गेलेच कसे? आमच्या निष्पाप हिंदू आयाबहिणींचं कुंकू पुसून भारताच्या पवित्र जमिनीवर महाराष्ट्रात हजारोंच्या संख्येने पाकडे असताना राज्य आणि देशाचं सरकार काय करतंय? जिल्हा प्रशासनाने आम्हाला शहरातील पाकिस्तान्यांचे पत्ते द्यावेत, त्यांना आमच्या हवाली करावे. प्रशासन ते करणार नसेल तर शिवसैनिकांनो, जिथे तुम्हाला पाकड्यांच्या हवलादी अहिल्यानगर शहरात हाती लागतील तिथेच त्यांचा चौरंग करा, असे जळजळीत आवाहन किरण काळे यांनी शिवसैनिकांना केले आहे.